आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
संबोधी अकादमी महाराष्ट्राच्या वतीनं आयोजित करण्यात आलेला 23वा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा आज परभणीतल्या जिंतूर रस्त्यावरील महात्मा फुले हायस्कूलच्या मैदानावर संपन्न झाला. अत्यंत शिस्तबद्ध व नेत्रदीपक संपन्न झालेल्या अशा या विवाह सोहळ्यामध्ये 62 जोडपी विवाहबद्ध झाली आहेत. मंगल परिणयविधी भंते पय्याबोधी नांदेड यांच्या हस्ते संपन्न झाला, तर हिंदू धर्मीय जोडप्यांचा विवाह त्यांच्याच धार्मिक पद्धतीने यावेळी करण्यात आला. या विवाह सोहळ्याला भंते मोगलायन व भिक्खू संघांची उपस्थिती होती. हिंदू धर्म पद्धतीनं विवाहविधी अरुणगुरू माटेगावकर व आदित्य दडके यांनी संपन्न केला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून खासदार फौजिया खान, खासदार संजय जाधव, आमदार डॉक्टर राहुल पाटील, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, विश्वंभर गावंडे, दत्ता शिंदे, मिलिंद सावंत, गौतम मुंढे आदींची उपस्थिती होती. या सोहळ्याचं प्रास्ताविक संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांनी केलं. यावेळी सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करून आजपर्यंत तब्बल 2200 जोडप्यांचे विवाह लावल्याबद्दल परभणीतल्या नालंदा विपश्यना केंद्राच्या वतीनं समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांचा सत्कार करण्यात आला. गेल्या 30 ते 40 वर्षाच्या वैवाहिक जीवनातल्या व्यस्त प्रवासातून वेळ काढून आज पेडगाव येथील माहेरवासिनी एकत्र जमल्या व आपल्या बालपणीच्या मैत्रिणीसोबत एक दिवस घालून लग्ना अगोदरचं माहेरपणाचे दिवस परत अनुभवण्याचा प्रयत्न केला. निमित्त होतं स्नेहमिलन कार्यक्रमाचं. पेडगाव येथील पूर्वाश्रमीच्या सीमा कोक्कर व सध्याच्या निवृत्त मुख्याध्यापिका सीमा चौधरी यांनी एक वर्षापूर्वी पेडगाव येथील माहेरवासिनी नावाचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केला. त्यात पेडगाव येथील लग्न झालेल्या संपर्कातील जवळपास 80 जणींना सहभागी करून घेतलं. या ग्रुपच्या माध्यमातून सर्वजणी एकमेकींच्या संपर्कात आल्या. त्यातूनच त्यांच्यामध्ये आपल्या माहेरच्या गप्पा गोष्टी, आठवणी, शाळेतले दिवस, लहानपणीच्या दिवसांपासून ते लग्नापर्यंतच्या आठवणी व लग्न होऊन सासरी गेल्यावरची जबाबदारी पार पडत असताना माहेराकडे झालेलं दुर्लक्ष यावर चर्चा होऊ लागली. त्यातून ग्रुपमधील सर्व मैत्रिणींना आपण प्रत्यक्ष भेटण्याची ओढ निर्माण झाली आणि यातूनच ग्रुपमधील सर्वजणींनी स्नेहमिलन कार्यक्रम घेण्याचं ठरवलं. या सर्वजणी 25 मे रोजी पेडगाव येथील भाऊसाहेब मंदिरात एकत्र जमल्या. ग्रुपमधील सर्वजणींना येणं शक्य नसलं तरी पुणे, मुंबई, औरंगाबाद, परभणी, नांदेड, लातूर अशा वेगवेगळ्या जिल्ह्यातून महिला उपस्थित झाल्या होत्या. मानवत तालुक्यातल्या किन्होळा परिसरात आज दुपारी 4 वाजेच्या सुमारास अचानक आलेल्या चक्रीवादळानं प्रचंड नुकसान झाले. वादळाचा फटका बसल्यानं आंब्याची मोठमोठी झाडं उन्मळून पडली, तर केळीसह इतर फळबागांचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेलं फळपीक निसर्गानं हिरावल्यानं शेतकरी मात्र हताश झाला आहे.
या वादळी वाऱ्यानं अनेकांच्या शेतातील केळीची झाडं पडून मोठं नुकसान झालं. मानवत तालुक्यात तीव्र स्वरूपाची यामुळं पीक हानी झाली आहे. यामध्ये आंबा, केळीच्या बागांसह अन्य पिकांची मोठं नुकसान झालं आहे. तर मानवत तालुक्यातल्या किन्होळा परिसरातील गावांमध्ये केळीच्या पिकांना वादळी वाऱ्याचा मोठा फटका बसला आहे. या नुकसानीचे तातडीने पंचनामे करून आर्थिक मदत देण्याची मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते आहे.
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक 3. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक 9921691008. वेळ सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 5 ते रात्री 9 पर्यंत.
परभणी शहरातल्या गंगाखेड रस्त्यावरील कृष्णाई ग्रीन पार्कमध्ये प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळी 10 वाजता रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात 101 जणांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केलं. या शिबिराचं आयोजन सिद्धार्थ हत्तीअंबिरे मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे बोलताना म्हणाले की माणसाच्या जीवनात रक्ताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. एका माणसाचं रक्त दुसऱ्या माणसाचं जीवन वाचविण्यासाठी उपयोगी पडतं. सध्या रक्ताचा तुटवडा असून प्रत्येकाने रक्तदान केलं पाहिजे. रक्तामुळे माणसाला जीवदान मिळतं असं प्रतिपादन त्यांनी केलं. या शिबिराला अरविंद भक्ते, डॉक्टर संजय जाधव, राजेश रणखांबे, राजकुमार येंगडे, सुधीर कांबळे, मंचक खंदारे, सुनील दुर्गमाने, चंद्रशेखर साळवे, शशिकांत हत्तीअंबिरे, उत्तम गायकवाड, दिलीप मालसमिंदर, अंबादास तुपसमुद्रे, अजय रसाळ, भूषण कसबे, त्याचबरोबर डॉक्टर रुपाली रामटेके, आत्माराम जटाळे, विकास कांबळे यांची उपस्थिती होती. सहकुटुंब वाचन करू, कुटुंबाला समृद्ध करू या उद्देशानं अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्रानं अक्षर आनंद सहकुटुंब पुस्तक वाचन स्पर्धेचं आयोजन केलं आहे. ही स्पर्धा 7 जून ते 31 डिसेंबर या कालावधीत घेतली जाणार आहे. या स्पर्धेच्या जनजागृतीसाठी अक्षर आनंद संस्कार केंद्राचे मुख्य प्रवर्तक विनोद शेंडगे हे जागतिक सायकल दिनी म्हणजे 3 जूनला परभणीहून नंदुरबारकडे रवाना होणार आहेत. त्यांचा सायकल प्रवास परभणी, जिंतूर, मंठा, लोणार, बुलढाणा, मलकापूर, भुसावळ, जळगाव, धरणगाव, अमळनेर, धुळे, दोंडाईचा, नंदुरबार मार्गे असणार आहे. या प्रवासात ठिकठिकाणी थांबून अक्षर आनंद वाचन संस्कार केंद्राचा वाचनाविषयीचा 5 कलमी कार्यक्रम ते सांगणार आहेत. परभणीच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परिसरात दुर्मिळ कंठेरी शिंगळा घुबड पाहायला मिळाला असून पक्षी इतिहासात ही प्रथमच नोंद केल्याची माहिती पक्षी निरीक्षक माणिकपुरी यांनी दिली. येथील कृषी विद्यापीठात वड, पिंपळ, कडुनिंब, आंबा, नारळ अशा विविध प्रजातींची असंख्य मोठमोठी झाडं असल्यानं अनेक प्रजातींच्या पक्ष्यांचा अधिवास या ठिकाणी पाहायला मिळतो. अनेक पक्षी या परिसरात कायम वास्तव्यास असून आपल्या पुढच्या पिढ्यांना जन्माला घालण्याचं काम इथं करत असतात.
अनेक वेळा काही दुर्मिळ पक्ष्यांचे सुद्धा या ठिकाणी दर्शन होतं. शहरातील Manikpuri doctor Anil Diwan, doctor Rameshwar Naik, doctor Gajanan Mardikar, Ganesh Kura, Hanuman Horgule, Anil Utarwad, Vijay Dhakane आदी पक्षीमित्र अनेकदा पक्षी निरीक्षणासाठी विद्यापीठ परिसरात भटकंती करत असतात. त्यातच आपल्या परिसरात दुर्मिळ अशा कंठेळी शिंगळा घुबडाचं विद्यापीठात दर्शन झाल्याची नोंद करण्यात आली आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
Exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर, तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. रेड ॲपल फर्निचर, MIDC परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Nitin Gadkari यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ वृत्तसंपादक डॉक्टर उदय निरगुडकर यांचं विकसित भारत या विषयावर मंगळवारी 28 मे रोजी परभणीत व्याख्यान आयोजित करण्यात आले. श्री शिवाजी महाविद्यालयाच्या सांस्कृतिक सभागृहात सायंकाळी 7 वाजता आयोजित केलेल्या या व्याख्यानात डॉक्टर निरगुडकर हे विश्वगुरुत्वाकडील भारताच्या वाटचालीसह नामदार गडकरींच्या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू उलगडणार आहेत. या दिनाचं औचित्य साधून स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या 100 विद्यार्थ्यांना मोफत स्वरूपात पुस्तकाचं वाटप करण्यात येणार असल्याची माहिती प्रवीण देशमुख यांनी दिली आहे. वारकरी संप्रदायातील नामवंत कीर्तनकार, कथाकार यांच्या उपस्थितीत महामंडलेश्वर 1008 स्वामी मनीषानंद पुरी महाराज यांचा जीवनगौरव सोहळा नुकताच संपन्न झाला आहे. शुक्रवारी येथील राघवेंद्र इस्टेट इथं आयोजित कार्यक्रमात जिल्ह्यातील हजारो भाविकांची उपस्थिती होती. भारतीय संस्कृती स्वाध्याय केंद्र व रुढीपाटी येथील माऊली आश्रमाचे प्रमुख स्वामी मनीषानंद पुरी महाराज यांच्या आध्यात्मिक व सामाजिक क्षेत्रातील कार्याबद्दल संयोजन समितीच्या वतीनं त्यांचा जीवनगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी समितीच्या वतीनं महाराजांना चांदीचा टोप, मानपत्र व तुळशीचा मोठा हार अर्पण करण्यात आला. तसंच शहरातील विविध संघटनांकडून महाराजांचा यावेळी सत्कार देखील करण्यात आला.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.